मित्रांनो, मल्हारगड हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात शेवटी बांधलेला किल्ला आहे. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ च्या दरम्यान झाली. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यात सह्याद्रीच्या भुलेश्वर रांगेत आहे. या किल्ल्यावर कसे जायचे आणि तेथे काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. दिवे घाटातून जेजुरी मार्गे जाताना थोडे पुढे आल्यावर डाव्या बाजूला काळेवाडी गावात जाणारा रस्ता लागतो. तेथून थोडा पुढे आल्यावर डाव्या बाजूला झेंडेवाडीकडे जाताना रस्त्यावर आपल्याला दगडी फलक लावलेला दिसतो. येथून मल्हारगडाचे अंतर चार किलोमीटर आहे. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला रस्त्याच्या डाव्या बाजूला एक दगडी फलक लावलेला दिसतो. येथून मल्हारगडाचे अंतर दोन किलोमीटर आहे. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला कच्चा रस्ता लागतो. या रस्त्यातून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला एक टपरी बघायला मिळते. या रस्त्याने आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचता येते. या रस्त्याने आपल्याला कार किंवा बाईक देखील घेऊन जाता येते. या रस्त्याने किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला अंदाजे पाच ते दहा मिनिटे लागतात. पावसाळ्यामुळे येथील काही रस्ता खराब झालेला आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी हा सर्वात सोपा मार्ग आहे. येथून थोडा पुढे गेल्यावर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन पोहोचतो.
येथे समोरच आपल्याला मल्हारगडाचा इतिहास सांगणारा बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या बाजूलाच आपल्याला गाड्यांसाठी पार्किंगची जागा बघायला मिळते. येथूनच आपला किल्ल्यावरचा ट्रेक सुरू होतो. या रस्त्याने आपण पाच ते दहा मिनिटामध्ये या किल्ल्याच्या चोर दरवाजाकडे जाऊन पोहोचतो. येथून वर जाताना आपल्याला जमिनीमध्ये पायऱ्या कोरलेल्या दिसतात. तसेच रस्त्याच्या बाजूला आपल्याला लोखंडी कंपाऊंड दिसते. थोडे वर चढून आल्यावर समोरच आपल्याला किल्ल्याचा बुरुज बघायला मिळतो. येथून किल्ल्याच्या बुरुजापर्यंत आल्यावर समोरच आपल्याला चोर दरवाजा बघायला मिळतो. या दरवाजामधून प्रवेश केल्यावर आपल्याला पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून वर आल्यावर आपण किल्ल्यावर येऊन पोहोचतो. किल्ल्यावर आल्यावर समोरच आपल्याला बुरुज बघायला मिळतो. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक विहीर बघायला मिळते, परंतु या विहिरीमध्ये सध्या पाणी नाही. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला भगवा झेंडा फडकताना दिसतो. झेंड्याच्या डाव्या बाजूची किल्ल्याची तटबंदी आपल्याला तुटलेली दिसते. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक तुटलेला बुरुज बघायला मिळतो. तेथून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजाच्या समोरच आपल्याला किल्ल्याची तुटलेली तटबंदी बघायला मिळते. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला आणखी एक बुरुज बघायला मिळतो.
या बुरुजावर शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी खिडक्या बघायला मिळतात. तेथून खाली आल्यावर या किल्ल्याची अजूनही मजबूत असलेली तटबंदी बघायला मिळते. या बुरुजाच्या समोरून पुढे गेल्यावर आपल्याला या किल्ल्याच्या उत्तर भागाच्या टोकाकडे जाता येते. येथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला हिंदवी स्वराज्याचा ध्वज फडकताना दिसतो. येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला छोटीशी दरी दिसते. तेथून परत बुरुजाजवळ आल्यावर समोरच आपल्याला एक प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला थोड्याशा पायऱ्या लागतात. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला दुसरे प्रवेशद्वार लागते. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला तळघराकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने जाताना आपल्याला राजवाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. येथून डाव्या बाजूने पुढे गेल्यावर समोरच आपल्याला तळघर बघायला मिळते. या तळघरामध्ये जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या उतरून जावे लागते. काही वर्षांपूर्वीच या तळघराचा शोध दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीमने लावलेला आहे. या तळघरामध्ये दोन खोल्या असून येथील बांधकाम आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळते. तळघरातून परत आल्यावर समोरच आपल्याला एक विहीर बघायला मिळते. सध्या या विहिरीतील पाणी संपूर्ण आटून गेलेले दिसते.
या विहिरीच्या उजव्या बाजूने गेल्यावर समोरच आपल्याला एक मोठे पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्यामध्ये उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. या टाक्यामधील पाणी पिण्यायोग्य नाही. या पाण्याच्या टाक्याच्या बाजूलाच आपल्याला एक छोटासा बुरुज बघायला मिळतो. हा बुरुज आकाराने छोटा असून या बुरुजाचा काही भाग आपल्याला तुटलेला दिसतो. बुरुजाच्या समोरूनच आपल्याला महादेव मंदिराकडे जाण्यासाठी एक प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला राजवाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. तेथून थोडा पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला खंडोबाचे प्राचीन मंदिर बघायला मिळते. या मंदिराचे बांधकाम पूर्णपणे दगडाने केलेले आहे. मंदिराच्या बाजूला आपल्याला खंडोबा मंदिर नावाचा बोर्ड दिसतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला खंडोबाची सुंदर मूर्ती बघायला मिळते. खंडोबाच्या मूर्तीच्या बाजूलाच आपल्याला दगडामध्ये कोरलेल्या चार मूर्त्या बघायला मिळतात. मंदिराच्या समोरच आपल्याला दीपमाल बघायला मिळते. दुर्ग संवर्धन करणाऱ्या टीमने या मंदिराजवळ दोन बोर्ड लावलेले दिसतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला महादेव मंदिराचे देखील दोन बोर्ड बघायला मिळतात. खंडोबा मंदिराच्या समोरच आपल्याला महादेव मंदिर बघायला मिळते. महादेव मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक शिवपिंड बघायला मिळते. शिवपिंडीच्या समोरच एक छोटासा नंदी बघायला मिळतो. शिवपिंडीच्या मागेच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो बघायला मिळतात. मंदिराच्या समोरच आपल्याला एक छोटासा स्तंभ दिसत असून मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला गौमुख बघायला मिळते.